हाय, हॅलो, नमस्कार. तर छानपैकी दिवसाची सुरुवात झाली आहे. सकाळचा टायमिंग आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि तृषाला काय होतंय काय माहिती, इथे आल्यापासून ती ना नुसतं पाणी खेळते, नुसतं पाणी खेळते. आणि इथे छानपैकी चहा पाणी सगळं काही गोष्टी चालू होत्या. सकाळचा टाईम आहे, फ्रेश, कोणी झोपलंय तर कोणी उठलंय, कोणाची आंघोळ बाकी आहे, कोणाचा चहा नाश्ता बाकी आहे, अशा काही गडबडी चालू आहेत. आणि तृषाच्या केसांना आहे ना छान ऑइल लावलं आहे मी बऱ्यापैकी. आपण काही इकडे तिचं ऑइल घेऊन नाही आलेलो, त्याच्यामुळं होतं ते ऑइल थोडंसं तिला लावून टाकलं आहे. आणि आज आपल्या गाव साईडला कसं असतं, एक आठवडे बाजार असतो ठरलेल्या वारानुसार. तर इथे आज आहे ना त्यांचा असा आठवडे बाजार टाईप आहे. तर आम्ही चाललेलो आहे त्या मार्केटमध्ये, त्या आठवडे बाजारामध्ये. तर असं आठवडे बाजार इकडे आपल्या तिकडे भाजीपाल्याचा असतो, पण इकडे आठवडे बाजार असा हा फॅब्रिकचा किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टींचा असतो, जो व्हिडिओमध्ये मी दाखवते त्या सगळ्या गोष्टींचा. म्हणलं चला एक राऊंड मारून येऊयात, एक्सप्लोअर करूयात, तुम्हीही बघताल मीही बघेल, काय आवडलं तर तेही घेऊ आपण. आणि तृषाला आणलं नाही आहे कारण प्रचंड गर्दी असते या बाजारात, खूप जास्त गर्दी असते. त्याच्यामुळे तिला सकाळी छान आवरलं, खायला प्यायला चारलं आणि तिला झोपवलं. आणि त्याच्यानंतर आम्ही आलो इकडे. अं, म्हटलं नको तिची उगाच दगदग व्हायला, अं, कारण चिडचिड पण होईल, तिला घेणार का सामान बघणार, त्याच्यामुळे बोल बोललं नकोच. तर अशा काहीशा वस्तू इथे असतात, असं मार्केट लागतं, फॅब्रिक असतं, घरातल्या वस्तू असतात, ज्वेलरी असती, ड्रेस असतात, kurtis, one piece, short, lace येते, ते लेस मी साडीसाठी लेस बघत होते. असं भरपूर काय काय इथे अवेलेबल असतं. असं कोणतीच गोष्ट नाही की ह्या अ, आठवडे बाजारात अ, या दिवशी इथे अवेलेबल नसती. सगळंच काही, नेलपेंटची बॉटल, केसांचे कंगवे, रुमाल, सगळ्याच गोष्टींचे इथे असे स्टॉल टाईप लागलेले असतात, छोटे छोटे, ज्यांनी त्याचे दुकान लावलेले असतात. आपल्या तिकडे आठवडे बाजार म्हटलं की भाजीपाल्याची दुकानं लावतात जे ते प्रत्येकाचे, पण इकडे या साईडला आठवडे बाजार म्हटलं की असे दुकानं लावतात, कारण ह्यांचा बाजार भाजीपाल्याचा एक भाजीपाल्याचं मार्केटच आहे सेपरेट, ते बारा महिने चालू असतं, वेगवेगळ्या प्र प्रकारच्या भाज्या तिथे बारा महिने भेटतात. पण मग आठवडे बाजार म्हणजे काय, तर ह्या गोष्टी असतात आठवडे बाजारमध्ये त्यांच्या. सगळं काही मी तुम्हाला दाखवतीये. तर या बाजारामध्ये, या मार्केटमध्ये आम्ही दोघींनीही छान शॉपिंग केली, जे हवं होतं ते घेतलं. अ, तृषाच्या फ्रेंडसाठी गिफ्ट घ्यायची होती तृषाला, ती मला म्हणत होती त्यांना काहीतरी घ्यायचं आहे, चाळीतल्या आपल्या ज्या मुली आहेत ज्या तृषासोबत खेळत असतात त्यांच्यासाठी तिला घ्यायचं होतं. तर छान क्यूट क्यूट पर्स भेटल्या मला तिथे. अ, तर त्या पर्स घेतलेल्यात मी त्या त्या मुलींसाठी. बाकीही काही गोष्टी आवडल्या, दिसल्या, ज्या घ्याव्याशा वाटल्या ते सगळं घेतलेलं आहे मी. आणि मग खाली आंबेवाला होता बिल्डिंगच्या खालीच मामीच्या, तर मला आहे ना रसपेक्षा आहे ना असे मँगो खायला खूप आवडतात. तर मामीला म्हटलं आपण मँगो घेऊयात. आणि वास इतकाच छान येत होता ना त्याचा, एकदम असा गोड गोड मस्त वास येत होता. तर म्हटलं ते आंबे घेऊयात आपण, मग अ, घरी जाता येईन आंबे घेऊन.
अरे भाभी
एवढं थकून सामान घेऊन वरती चढणं आहे ना, हा इथे एक आहे खरंच खूप मोठा टास्क आहे, कारण लिफ्ट नाही आहे आणि मामी राहते चौथ्या माळ्यावरती. अं, तृषा झोपेतनं उठली होती, डॉलीने तिला खायला प्यायला चारलं, आंघोळ घातली, तिला आवरलं आणि त्याच्यानंतर साहिल तिला राऊंड मारायला बाहेर घेऊन गेला. डॉलीने चपात्या केल्या आणि त्याच्यानंतर मग मी ऑमलेट बनवलं इथे खायला. अं, म्हटलं छान ऑमलेट आणि चपाती खाता येईल. मग तृषाला पण मला भरवून घ्यायचं होतं. बाहेरनं आले आणि डायरेक्ट पाणी खेळायला लागले मॅडम. इथे आल्यापासून मी सांगते तिला फक्त ते बेसिंग तिच्यासाठी तिच्यासारखं झाले ते छोटंसं हाईट पुरती तिची. मग तिथे ते हँडवॉश वगैरे तिचं तेच उद्योग चाललेला आहे इथे आल्यापासून. आणि तिचे पप्पा गेले, उगाच काही बोललं तर मग रडायची, चल चल म्हणायची घरी, मग उगाच अवघड खेळ होऊन बसायचा. त्याच्यामुळे तिला काही बोलत नाही आहे मी, नाही तर मग तिला म्हटलं असतं की पाणी नको खेळू, थोडासा ओरडा दिला असता. पण ठीक आहे जाऊ दे, अं, म्हटलं रोज रोज काही ते नाही येते दिवस इथे आपण पुन्हा. त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे, करायचं ते करू दे, मग आपल्याला पुन्हा घरी जायचंच आहे. तर एवढी सगळी शॉपिंग आपण दोन दिवसामध्ये इथे केलेली आहे. खूप काही खूप काही बरं का, सगळं काही मला तुम्हाला दाखवता येत नाही, कारण पटपट जायचं, पटपट घ्यायचं, घरातलं बघायचं, तृषाचं बघायचं, असं सगळं असतं. आणि त्यातली त्यात मग धावपळ सगळी होती. मग दुपारचं थोडंसं तिला झोपवलं, म्हटलं थोडंसं आराम कर. आणि मामीने ना छान एक फळ आणलं होतं. हे फळ कोणाकोणाला माहीत आहे ना मला नक्की कमेंट करून तुम्ही सांगा की हे फळ कोणाकोणाला माहीत आहे किंवा कोणी कोणी खाल्ले. तर याला ताटगोळे असं म्हणतात. तर याच्यामध्ये छान नारळासारखं पाणी निघतं, ते सोलून खायचं असतं. इकडे आलं मामीकडं की हमखास मामी आवडीने घेऊन येते आमच्यासाठी. मिलन आले होते तेव्हाच मिलनसाठी आणायचे होते मामीला, पण ते इतके आले आणि एक रात्री आलो आपण आणि ते सकाळी लगेच गेले, असं झालं त्यांची शॉपिंग उरकून. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींसाठी काय टाईम भेटला नाही मामीला. मामी छान सोलून देत होती.
नारळ सेम सेम.
एक छान झोप काढल्यानंतर मग मॅडमचं इथे जरा इव्हिनिंगला खेळायचं काम चालू होतं आणि तिला मी दूध भात घेतला होता चारण्यासाठी. म्हटलं नादवून नादवून आपलं जरा चारावं, कारण खायचं म्हटलं की सध्या आहे ना कंटाळाच करते बरं का, नको नकोच म्हणतीये. मामीला पण मी सांगितलं तर मामी म्हणली की तिला त्याच्यावरनं ते घास उतरून वगैरे टाक. म्हटलं तुम्हीच करा काय ते, मला असं काय प्रॉपर काय त्या सगळ्या गोष्टी माहीत नाही.
हो हा, मी सांगते इथे मला भूक लागली, मम्मी जेवायला दे असं. आता ती कशी म्हणते, मामी मला जेवायला दे म्हणते ना, मग म्हणते का नाही? डॉली माऊ झाली, मम्मी झाली, बोलते ना, काय बोलते, मला भूक लागली जेवायला दे. तुझं कमी बोलतो का? आणि बोललं पाहिजे. चल लवकर घे, जायचंय, निघायचंय. त्याला उठव मामाला, घे माझी घालायला. हा घाला, खाली घ्यावा लागेल ना.
हम्म, येतोय. नाही तेवढं असेल तरी चालतं है ना.
हम्म, ते अगं हे शॉर्टच घालायचं.
तो दुसरा घ्या, तो घ्या.
जगा उडल्यावर.
शॉर्ट जीन्स घालायची, जागा बघूया.
तो घ्या चेंज करायला.
शॉर्ट जीन्स घालायची तेच होतं.
केपरी
हरे रामा हरे कृष्णा हरे कृष्णा हरे हरे.
तिचे केस अगं गरमीमुळे बांधून टाकले.
जाऊ दे केस भारीच वाटतायत पण.
ते शर्टला मॅच होत आहेत.
बटवा घे ना बटवा. अगं माझे पैसे बटवा ते पिल्लू.
येते ना पिसाला येतो ना, अजून वरतीच आहे.
सकाळी एकदा मार्केटला आपण जाऊन जाऊन आलो होतो. त्याच्यानंतर दुपारी थोडंसं घरी गेलो, त्याच्यानंतर आराम केला आणि आता पुन्हा इव्हिनिंगला आपण चाललेलो आहे एका अजून फॅब्रिक मार्केटला, म्हणजे साड्यांच्या गोडाऊनला. तर नेमकं रिक्षात बसता बसता मामीची पॅन्ट इथे गुडघ्यावरती फाटली. पण म्हणलं आता घरी जायचं, मामी बोलली परत चा मारायचं चढायचं परत खाली उतरायचं खूप अवघड होईल, म्हणली जाऊ दे आता तसंच आहे. रिक्षाला आहे ना साईडला एक खिळा होता, त्याच्यात ती पॅन्टवरती चढताना गुंतली. तर मग तेच बोलत होते त्या रिक्षावाल्याशी मामी जरा की तो काढायचा, असे किती जणांचे कपडे त्याच्यात गुंतत असतील, फाटत असतील, काय उपयोगाचा नव्हता तो खिळा, पलीकडच्या साईडला होता. चढताना नेमकं गुंतला आणि ते असं टवका गेला. तर तुम्हाला व्हिडिओ दिसला असेल. तर तृषाला आहे ना ऑटोमध्ये जायचं म्हटलं की तुम्हाला तर क- अंदाज आला असेल, खूप छान वाटतं तिला, फ्रेश वाटतं, कारण आपल्या तिकडे मोस्टली ह्या सगळ्या गोष्टी अनुभवायला भेटत नाही. तर आता गोव्या नाक्याला चाललो होतो आम्ही साड्यांच्या गोडाऊनमध्ये. मग थोडंसं मध्ये थांबलो, दोन दोन रिक्षा चेंज करून जायचं होतं. मग एक रिक्षा झाली तर दुसऱ्या रिक्षाच्या स्टॉपला थांबलो होतो. तर मग तिला खाऊ घेतलं थोडंसं, म्हटलं गा रिक्षामध्ये जाताना टाइमपास होईल.
आहे का नाही काय वाटाणे? दो दो पॅकेट देना. अजून तृषा हे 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 हा हो दो देना. हा
पुन्हा आता दुसऱ्या दु- रिक्षामध्ये बसलो आपण आणि आता डायरेक्ट जाणार आहे गोव्या नाक्याला साड्यांच्या गोडाऊनला. गोडाऊनला मला साड्या घ्यायच्या नाही आहेत, मामीचं डोहाळे जेवण आहे कोणाचं तरी, तिच्या भाऊजाईचं, तिकडे जायचं आहे तिला. तर मग तिच्यासाठी साडी घ्यायची होती, तिकडे जाणार आहोत. आणि पप्पांनी पण एक दोन साड्या अशा घ्यायला सांगितल्या होत्या. अचानक कोणी घरी येतं मग द्यायला ते बऱ्या पडतात, त्याच्यामुळे पप्पांसाठी एक कलेक्शन म्हणून घ्यायच्या होत्या साड्या आणि मामीलाही घ्यायचं होतं, त्याच्यामुळे ते बघायसाठी आपण चाललो होतो स्पेशली. कारण मी ह्या रेडी वेअर साडी साड्या घेत नाही, आपलं फॅब्रिक घेतलं की मग त्याला आपलं छान डिझाईन वगैरे काय लेस लावा, हे करा, ब्लाऊज छान डिझायनर शिवा, असं करत करत आपलं चालू असतं साड्या माझ्या ॲडजस्ट करायचं काम.
हा ओ यस, तिथे जायचं आता. हम्म.
आणि अं, थोड्याशा बॉर्डरच्या साड्या दाखव ना. बॉर्डरच्या द्यायला द्यायला दोन तीन साड्या बॉर्डरच्या. हा म्हणजे वर्क मध्ये, जरी वर्क मध्ये.
साड्यांची शॉपिंग केली त्या टेक्स्टाईल मार्केटला तिथे. आणि ते सर्कस लागली होती. तृषाचं मग चाललं होतं सर्कस बघायला जाऊ, सर्कस बघायला जाऊ. पण आता कुठे मध्येच थांबणार आहे, रिक्षा थांबवणार आहे, उतरणार आहे. अशी छान सगळ्या जेवढ्या आवडल्या साड्या तेवढ्या साड्या अशा आपण छान घेतलेल्या आहेत तिथनं. तिथे सर्कसचंच चालू होतं तिच्या डोक्यात खूळ की सर्कस बघू, सर्कस बघू. आता आपण घरी जायला निघालो आहेत.
कुठे फ्रुटी?
पडले ना घरी, घरी पडले ना.
ती मोठी आहे, छोटी बॉटल आहे, छोटी बॉटल त्यांना द्यायला सांगू आपण. थांब. तिला फ्रुटी द्यायला सांगा बरं. काय आता घरी गेलो आपल्या फ्रीज मध्ये, आता संपला यातला. घरी गेल्यावरती आपण, तू लक्ष कर, आपण फ्रीज मध्ये ठेवूया. नाही ठेवला, घरी गेल्यावरती ठेवू. तर कोणता घ्यायचा
घे ना. ऑरेंज कुठे? ऑरेंज
बघू. <laughs> तेवढे कलर आहेत बघा बरं, जा बरं. पिंक घ्यायचा का?
बघ. ऑरेंज नाही आता, पिंक.
पिंक
हा मळकट होईल तिकडं कोणाला. सगळे असे कलर आहेत का सगळ्याला मळ लागणार आहे.
काय पिंक ना बघा तिला घालून.
मी सांगितलं तेच घेतला ऑरेंज.
मग येलो घ्यायचा का? बघ येलो, बघ हे बघ.
उद्या पाठवा. हा, गेंडा बघ आणि दोन्ही मामांना असं दोन्हीकडून मार. एक ऋषी मामाला इकडून मारायचा, एक साई मामा.
तृषाला मस्तपैकी एक टोपी घेतली आपण तिथे, कारण दुपारचं वगैरे कुठे गेलं ना बाहेर की मग घालायला बरी पडते, कारण तिची घरून टोपी आपण काय घरनं घेऊन आलो नाही आहे, त्याच्यामुळे ते एक टोपी घेतली, कारण घरी आपल्या भरपूर कॅप्स आहेत तिच्या, पण एक आपल्या तिकडचं वातावरण वेगळं आहे, इकडे खूपच जास्त चटके आहेत भयानकच. त्याच्यामुळं बोललं की ऊन ते बरे आहे, मग त्याच्यासाठी एक टोपी घेऊन ठेवली. आणि डॉलीला मंचुरियन खायचे होते, त्याच्यासाठी मंचुरियन घेतले. तर मध्ये साहिल भेटला आपल्याला, साहिल आणि ऋषिकेश, त्यांचीही शॉपिंग चालू होती. तर मग त्यांना आपण जॉईन झालो. आता आता घरी चाललोय.
काय नाही, गाडी सावकाश चालवा.
काय झालं टेम्पो वाल्याचं?
घरी आलो मस्तपैकी ना तृषाला आंघोळ घातली. आम्ही पण मामीने आम्ही जरा आंघोळ केली, जरा डोकं वगैरे असं छान धुवून घेतलं, कारण मार्केटमधनं आल्यावरती पूर्ण अंग चिकट चिकट होतंय, धूळ वगैरे ते नको वाटते. आणि जसे जसे दिवस वाढत आहेत तर तसे तसे आपण आपली इथे शॉपिंगची जागा पण आहे ना अशी जास्त वाढत वाढत चालली. एक एक गोष्टी त्याच्यात ॲड होत चालल्यात. बेडरूममध्ये काहीच नेऊन ठेवलं नाही, म्हणलं राहू दे तिथंच राहू देत, कारण तिकडे राडा इकडे राडा, या एका कोपऱ्यामध्ये जे काही घेऊ ते सगळं ठेवून देऊ म्हटलं. आणि मंचुरियन येताना डॉलीसाठी घेऊन आलो होतो आपण, तिला खाऊ वाटले होते. तोपर्यंत तिने सगळा स्वयंपाक घरनं बनव घरी बनवला होता. चाललं होतं पिझ्झा ऑर्डर करायचं, पण आम्ही यायच्या आधीच तिने सगळं बनवलं होतं. आमरस होता, अ, कोबीची छान भाजी, चपाती, डाळ भात असं सगळंच काही तिने बनवून ठेवलं होतं.
हा हा सगळे बसायचे.
आणि तुला? मी थांबते थोडा. का? मी गरम गरम झाले ना स्वयंपाक करून.
थंड थंड हो. खुशी मला बी नाही बेटा बस.
कोबी लय भारी कापलाय बरं का, कट खूप छान केलाय.
काय लपडा
काय
मग त्या आजीकडे जेवायचं, ते आम्हाला कपडे घेणार, घरी जाताना पण पैसे हातात देणार. मग आमचं काय काय करणार, आम्ही बागेत फिरायला जाणार. शुक्रवारचा बाजार म्हटलं का ते चणे आणायचे, फुटाणे, बेळ आणायची. इकडे बघा मला कशी त्रास देते, बघा इकडे बघा, इकडे बघा कशी त्रास देते, बघितलं का?
कशी बोलतात मामी.
बघा ना कशी त्रास देते मला, दिसतंय का?
ती मामी जसं बोलेल तसंच बोलते रिपीट. मामीचे.
माझी माझी टिंकल करता हिच्याकडे बघा जरा पहिले सांगा बा मी बघा मग कशी करेल बघा बघा.
बघा बघा.
तुम्ही मराठी का नाही आधी?
जेवण करताना इतकं हसवलं ना तृषाने, जसं मामी करत होती तसंच ती करत होती. खूप हसलो आम्ही सगळेच, खूप हसलो. पप्पांना व्हिडिओ कॉल केला होता, पप्पा पण खूप हसत होते. किती मस्ती येत होती तिला. मग तिचं पण पोटभर जेवण झालं. त्या नादामध्ये ना मस्तीच्या ती छान जेवली पोटभर, नाही तर एवढं नको मला तेवढं नको, बास बास असं करत असती. आणि आता रात्र झाली, भांडे वगैरे घर वगैरे सगळं आवरून झालेले. ते घरातला आपला जो पसारा दिसतो तो आपलाच आहे, कारण आपली शॉपिंग तिथे त्या कोपऱ्यामध्ये ठेवलेली आहे, त्याच्यामुळे त्याला काही विलास नाही आहे, तो तसाच दिसणार आहे. आणि आता छान झोपून घ्यायचं, कारण मामी आहे त्याच्यामुळे तृषाला करमून जात आहे. मग तशीच धिंगाणा घालते मामी तिच्यासोबत, त्याच्यामुळे तिला एक पार्टनर भेटतो, मस्ती पार्टनर. तर असे छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. चलो बाय बाय.